हे लावलं का?
अरे शानपणा नको शिकू.
हे लावलं का?
तू आज का सापडली का लावली का नाही तू?
गावात यादी लावली का? पाटलाशी बोल, जरांगे पाटले सांग त्यांना किती सापडले.
अरे काय शहाणपणा करतोय, हुशार झाला का?
दादा सरपंच आहे आमच्या गावचे.
नोंदी सापड्या तुमच्या इथं
70 सापडलेल्या
अरे का लावलं नाही,
कधी?
का लावलं नाही ते सांग.
पहिल्याच वेळी.
बर, एक मिनिट ऐका आता.
अरे इकडे आलं म्हणजे काय, सकाळपासून काय केलं मग?
तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे ही पद्धत बरोबर नाही का?
दौंडी पण नाही दिली आता.
एक मिनिट. हा, तुम्ही बच्चू भाऊ कडूकडे देतो.
हे यांना सांगा. हे म्हणजे मग आम्ही काय इथं काय
हा बच्चू लाव,
ठीक आहे, लाव.
कुठल्याही गावात लावा.
विचारा ना फोन लावून. नाही लावली काय म्हणता इथं?
तुमच्या नोंदी सापडल्या का?
तुमच्या गावात
तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या असेल तर लागणार नाही.
ज्या ज्या गावात नोंदी सापडल्या त्या गावामध्ये दादा दौंडी देणं असेल, नोंदी ग्रामपंचायतवर लावणं असेल, सगळे कामं चालू झाली आहेत.
आणि हे कायमस्वरूपी चालणारी प्रोसेस आहे. जातीचा दाखला म्हणजे हा 1-2 महिन्याचा
हा कायमस्वरूपी चालणार ना, कारण आता 7 महिने चालली आणखीन.
नाही हो. आता तुम्ही सांगा, माझ्या गावातल्या 25% 10%
तुमचं वेगळं आहे बाबा, तुमचं कल्याण झालंय, आमचं गुतलंय हाडून.
नाही, 10% लोकांना जातीचा दाखला काढला, गरज पडली तर काढतात लोक.
तर गावाचं नाव काय आहे?
नाही नाही, गरज पडली की नाही, लय त्रास आलेले लोक.
दहीपुरी नावाचं गाव आहे भाऊ. दहीपुरी नावाच्या ग्रामपंचायतमध्ये अशा नोंदी लावल्या आहेत.
सरपंच दादा
सगळ्या गावाचं नाव रायबांध सिद्धू,
तुमच्या गावात नोंदी मिळाल्या ना?
बारसावाडा, प्रत्येक गावागावात लावलं.
बर ठीक आहे. तर त्याचं ग्रामपंचायतनं काही लावलंय का तिथं?
हा,
फोटो दाखवा बरं, लेटेस्ट फोटो, फोटो दाखवा ना.
ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या अधिकाऱ्याने येऊन तुमच्या तिथं काही नोंदी मिळाल्या लावलंय की
हे कुठे आहेत मग असे हे असलेले
नाही लावलं ग्रामपंचायतला? वडी काळ हे काय वडी काळे म्हणून गाव आहे.
कुठलं गाव आहे? तिथं नोंदी सापडल्या का त्या गावात? पण कोण आहे
हा हे काय बच्चू
तुमच्या गावात नोंदी सापडल्या
तहसीलदार?
भाऊ कडून ना
का?
वडीकाळीचे तहसीलदार कोण आहे?
देतो, एक मिनिट फोन घ्या, बोला त्यांना.
तुमच्या गावात नोंदी सापडल्या का?
हा भाऊ,
नीट आहे का? नीट
वडीकाळीला नोंदी सापडल्या का?
हा घ्या ना, घ्या ना, बोला ना.
वडीकाळी
नोंदी सापडल्या तुमच्या गावात?
आज माझ्याकडून
कोणत्या गावात सापडल्या?
नोंदी सापडल्या का? कधी सापडल्या?
आज आलं माझ्या, आज मला शालेय पुरावे.
आज सापडल्या.
नाही, आम्ही अचानक फोन लावला, तुमच्या गावात लावले का तुमचे? नाही म्हणते, नोंदी तर सापडले.
हा बच्चु कडु बोलतो. तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का?
आपल्या नोंदी सापडल्या ना आपल्या इथं?
ते लिस्ट लावली नाही
नोंदी सापडल्या का आपल्या गावात काही?
तहसीलदारला दाखवलं.
का? बरं लावली नाही लिस्ट तिथं?
हां, आणि त्यांनी हे लावलं का?
अरे शानपणा नको शिकू.
हे लावलं का?
तू आज का सापडली का लावली का नाही तू?
गावात यादी लावली का? पाटलाशी बोल, जरांगे पाटले सांग त्यांना किती सापडले.
अरे काय शहाणपणा करतोय, हुशार झाला का?
दादा सरपंच आहे आमच्या गावचे.
नोंदी सापड्या तुमच्या इथं
70 सापडलेल्या
अरे का लावलं नाही,
कधी?
का लावलं नाही ते सांग.
पहिल्याच वेळी.
बर, एक मिनिट ऐका आता.
अरे इकडे आलं म्हणजे काय, सकाळपासून काय केलं मग?
तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
ही पद्धत बरोबर नाही का?
दौंडी पण नाही दिली आता.
एक मिनिट. हा, तुम्ही बच्चू भाऊ कडूकडे देतो.
हे यांना सांगा. हे म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावता तुम्ही फजूल?
हा बच्चू भाऊ, बच्चू भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं 70 नोंदी सापडल्या म्हणून यादी लावली विचार.
बच्चू बोलतो. ते लागलं नाही का तुमच्या लिस्ट नाही लागलं का गावात?
सरपंचच तो.
सरपंच ते
कुठला गावाचं नाव काय?
चांगलं नाही.
गावाचं लिहून घ्या ना.
हा
सगळा अनागोती कारभार आहे.
तालुका वेगळा.
हे बरोबर नाही आहे.
हे सगळं अण्णा दोन्ही कारभार आहे.
बदनापूर ना? तालुका कुठला यांचा?
आणि मार
हा, भोकरदन तालुक्यातले सरपंच आहेत ते.
तालुका भोकरदन, भोकरदन तालुका,
प्रचिती करायची आणि कारवाई काहीच करायचं नाही.
गावाचं नाव बी घ्या त्यांचं.
भोकरदन तालुका. गावाचं नाव काय दादा?
पिंपळ कोणतं?
गावाचं नाव काय तुमच्या?
पिंपळगाव कोलते,
का बरं कुणाला दिली होती जबाबदारी?
कोलते, कोलते पिंपळगाव.
नोंदी
भोकरदन तालुका.
ठीक आहे,
आणि आज दादा दादा
लावायची जबाबदारी दिली कोणाला होती?
ठीक आहे दादा.
दादा दादा
लावा त्याला, त्याला निलंबित करा साधं.
दादा दादा
एक
दादा
एक
दोन निलंबित झाल्यावर लावले त्याला नोटीस द्या. कोण आहे कलेक्टर?
दादा दादा.
कलेक्टर कुमार पांडे.
बच्चू कडू बोलतो.
ते हे आलते तिथं
ते 4-5 गावं तपासले तर तिथे नोंदीच कोणीच लावल्या नाही.
महेश बुवा आलते ना? अहो ते किनगावच्या नोंदी सापड्या ना?
म्हणजे त्या गावच्या नोंदी सापडल्या पण ग्रामपंचायतले लिस्टच लावली नाही.
किनगावच्या तिथं यादी लावली का? गेवराई तालुक्यातल्या सरपंच कोण आहे किनगावचा?
सगळ्या पूर्ण.
तुमच्या गावात सापड्या का? किती सापड्या?
कोणता कोणता तालुका?
ताकडगाव गेवराई तालुक्यातले सरपंच आहे, त्यांच्या गावात लावल्या नाही.
गेवरा तालुका टाकरगाव. अशा ज्याला ज्याला आम्ही फोन लावून विचारतोय.
नोंदी सापड्या का?